टाईप केला का तो पाठवून द्यायचं.
नमस्कार, मी मीना कवडे.
फोनवर फोनवर ना, फोनवर टाईप करायचं.
मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. आपल्याकडे काका वैजापूर इथून आलेले आहे, तर आपण यांचा परिचय जाणून घेऊ.
नाही नाही, फोनवर काय करायचं आपण?
तर अ, तुम्ही कुठून आलेले आहे काका?
पाहिजे आपण फोटो पाहिजे का?
पिसर.
जोरात, थोडंसं जोरात बोला.
त्याचं
हा, पिशोरून.
पिशोरहून आलेले का?
हे करायचं, लिहून घ्यायचं टाईपवर टाईप करायचं
हां, पिशोर.
अ, तुम्ही वैजापूरला राहता का मग आता?
फोनवर. फोनवर टाईप केला का फोटो पाठवायचा.
आता राहायला कुठे आहे तुम्ही?
मग आता कसं
पिशोरला आहे.
पिशोरला आहे.
पेनवर लिहून घे, आता फोटो काय मग पाठव.
मग तुम्ही तुम्ही कुठून आलेले आहे?
मी का शिवबांगला, पिंपळगाव खंडाळा, जुन्यात पिंपळ.
हा, सगळा बायोडाटा लिहून घे,
तुम्ही आणलं का यांना?
हा.
हां हा,
मग मला पाठव.
तुमच्यासोबत आले.
हा,
आहे आहे ना, आहे ना.
तुम्हाला कसं काय, तुम्हाला मग तुमचं इथून जमलेलं आहे म्हणून?
आपले वय. माझ्या मुलाचं जमलं,
हॅलो,
हां हां हां.
नाताचं जमलं.
म्हणलं सगळं लिहून
म्हणजे
रावसाहेब.
घे, मग मग पाठव.
तुम्ही तुमच्या ओळखीचे आहे का हे?
हा, शेजारी आहे
हां.
हा
ते, पाहुणे
अच्छा.
हा, ते बारा
हां हां. म्हणजे
हे आमचे शे
वाजता
तुम्ही त्यांना घेऊन आले इथं.
हा, संग आलो.
ओके.
हा.
संध्याकाळी तो फोन पे पाठव.
तर मग हे मुलाचे अं, कोण लागतात हे?
हे दाजी लागते मला.
नाही ना, संध्याकाळी टाका लागेल मग ते पुढचं काम चालू नाही
मुलाचे हे दोन्ही दाजी आहे.
हे हे सा सासरे लागते.
करणार नंतर.
हे सासरे आणि ते दाजी लागतात मुलाचे.
पैसे थोडे झाले आता त्यांना हजार रुपये त्यांना बरं का,
मुलाला किती बहिणी आहे?
पाच बहिणी.
पाच बहिणी.
चार हजार फोन पे टाकला मग त्यांना.
आणि मुलं हे किती जण आहे? भाऊ आहे का?
भाऊ दोघं जण आहे.
हा, मग
म्हणजे हे धरून दोघं आहे का दोन भाऊ आहे?
नाही, हे दोघं.
म्हणजे मुलगा धरून दोघं जण आहे.
ते म्हणलं तू म्हणतात नाही ना, तुझं आता
हा, एक पहिला आहे, एक
एक भाऊ आहे.
कोणाकडं पाच फोन पे टाक.
हा, त्याचं लग्न व्हायले.
एक भाऊ आहे.
हां.
मग ते असं नाही म्हणतो
तर अ, तुम्हाला शेती वगैरे किती आहे मग काका?
दहा एकर शेती आहे.
फारम काय फोन पे टाक, मग नंबर घेईल ना, ते फोन पे
दहा एकर शेती आहे. शेती पूर्ण बागायती आहे का?
हा, बागायती.
टाकून देतो.
अ, स्वतःचं घर आहे का?
हा, घर बी स्वतःच आहे.
अ, मुलगा काय करतो मग आता?
हा, चार हजार रुपये आता म्हणजे पाच दिले सगळे, आता हजार देऊन
शेतीच आहे काम.
शेतीच करतो.
त्यांना.
हा, शेती.
मग तुम्ही मुलाचं शिक्षण वगैरे किती झालेलं आहे?
हा, आता हजार देऊ, चार हजार फोन पे टाकू
शिक्षणाला ते कसं आहे का, आता ते गेले नाही त्या नवी
नववी होईल ना.
आणि मी म्हणतो
नवी शिकले तर नवी दहावी लोक.
नववी
नंतर बाया काय ते
हा.
दहावी नववी दहावी शिकलेला आहे.
फोन पे फोन पे फोन पे
हा, शेत शेतीमध्ये काढून घेतलं.
अ, मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे का मग?
व्हॉट्सअपला फोटो येईल, पोरांचा
हा, लग्न व्हायला त्याचे मुलं दोन मुलगा मुलगी आहे.
बरं का. हा, तू येईन ते नाही
अच्छा.
हा.
येईन तो संपला
मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, बहिणीचं पण लग्न, सर्वांचं झालेलं आहे ना?
हा हा, सगळे झाले, एवढंच राहिले.
तो संपला मग तो फोन पे
तुम्ही काय काम करता मग?
शेती.
शेती करता. मग तुमचं स्वतःचं घर आहे का?
हा. हा, घर स्वतःचं घर.
घर कसं आहे, चांगलं आहे का?
हा, चांगलं स सलाबचं घर बांधले, फक्त वरून सलाब टाकायची बाकी राहिली.
सलबचं
ओके.
पत्र टाकी नाही, पत्र टाकी
सलबचा सलब टाकेल ना.
स्लॅब टाकलेला आहे का?
हो.
नाही, पत्र टाकी वर सध्या.
चालेल ना. या आजी त्यांना घेऊन आलेले आहे. तुमची कास्ट कोणती आहे?
हा.
कास्ट, जात कोणती आहे तुमची?
धनगर.
बडवे बडवे.
धनगर धनगर.
धनगर म्हणजे आम्ही.
मराठी धनगर आहे का?
हा, मराठी आहे.
मराठी धनगर आहे.
हो.
आणि या आजी आपल्या इथून या आजीच्या नाताचं जमलेलं आहे. तर या आजीच्या ओळखीच्या आहे, त्या आजी त्यांना घेऊन आलेल्या आहे.
लेकाचं जमलं, नाताचं जमलं माझ्या.
त्यांच्या मुलाचं पण आपणच जम इथूनच जमलेलं आहे आणि नाताचं पण अं, जमलेलं आहे. तर मग या आजीनं यांना सांगितलं तर ते आपल्याकडे घेऊन आले.
मुलं बाळ झाले त्यायला.
तर अ, आपण अ, यांचा बायोडाटा ते घेतलेला आहे, आपण यांचा परिचय घेतलेला आहे. तर अ, यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर अ, त्यांना त्यांचा तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
कोणाचं मावाला
यांचा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी वीस पन्नास नव्वद नव्याण्णव आणि आपला नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा. या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता तुम्हाला जर हा परिचय आवडला असेल तर. आणि त्यांची का म्हणजे तुम्हाला तुमच्याच कास्टमध्ये पाहिजेत का अदर कास्ट असले चालेल?
इतर जातीची असली चालन द्यायला.
अदर कास्ट असले तरी पण चालेल. मुलगा चांगला आहे, दहावी शिकलेला आहे मुलगा, अ, कष्टाळू आहे. अ, दहा बारा एकर म्हणजे शेती आहे त्यांना आणि पूर्ण बागायती बागायती शेती आहे.
सलाबचं घरी.
तर स्लॅबचं घर वगैरे आहे. तर अ, यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर अ, संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.